म्हणजे शहरामध्ये रस्ते उटाणपूल उभावे शिवाजी पूल याच्यासाठी अंमलबाणी गेले अनेक वर्ष प्रयत्न करत होते काही दिवसापूर्वी एक व्यापक बैठक घेऊन त्याच्या संदर्भात त्याचं डिझायनिंग ड्रॉइंग डीपीआर स्टेज इथंपर्यंत ते काम झालेलं आहे परंतु काल जे पत्रक दिले आता निश्चित महाराजांचा आपण सगळे सन्मान करत आहोत परंतु तिथे एक अशी व्यक्ती होती ती तुम्हाला माहिती आहे कोण होती जे निवेदन देताना त्या फोटोमध्ये आलेले नाहीये ते त्यांचं प्रेम असावं असं मला वाटतं कारण हे काम ऑलरेडी झालेलं आहे त्याचं सँक्शन झालेलं आहे काल त्याची घोषणा झाली म्हणजे असं तर होऊ शकत नाही की आठ वाजता निवेदन दिलं आणि नऊ वाजता घोषणा झाली या सगळ्याच्यावर खूप व्यापक काम झालेलं आहे परंतु काही लोकांना श्रेय घ्यायची सवय असते ते जाणीवपूर्वक ते करतात आणि मग महाराजांना पुढं करून त्यांनी हे केलं असावं असं माझं मत आहे परंतु असो ठीक आहे हरकत नाही महाराजांची मागणी रास्त आहे कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहेत वाहतुकी कोंडी होते याचा निरसन होण्यासाठी शिवाजी पूल ते तावडे हॉटेल हा एक मोठा फोर लेनचा कॉन्क्रीटचा फ्लायओव्हर व्हावा यासाठी अमोलमाडी गेले अनेक दिवस अनेक महिने प्रयत्न करत आहेत त्याचं ड्रॉइंग डिझायनिंग झालेलं आहे आणि त्याच्यासाठी युटिलिटी शिफ्टिंगचा जो पोर्शन होता त्याच संदर्भातच फक्त शंका होती ती सुद्धा काली साहेब आहे आणि अशाच ताज्या अपडेट्ससाठी बहासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा